महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, धम्मनायक सम्राट अशोक, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रेरणांना मी विनम्र अभिवादन करतो. ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये समता सैनिक दलाला नवा आयाम दिला ते स्मृतिशेष मार्शल ॲडव्होकेट विमल सुरेश चिमणकर सर यांच्याही स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो. माझ्याकडे नावांची मोठी लिस्ट आहे, ज्यांची नावं मी घ्यायलाच पाहिजे. हा, काही नावं पकाले सरांनी घेतलेत, परुळेकर सर आहेत जे नावं सुटलेले आहेत, आमचे राजेश माटे सर आहेत, समता सैनिक दलाचे वालदे सर, खूप सारी मंडळी आहेत. सॉरी, मी आता नाव घेत नाही, त्यांनी बंद केलं आहे. आणि हे माझ्यासोबत नेहमी होत असतं असं, अध्यक्ष असलं की सवय. पण तरी फक्त फक्त पाच मिनटं घेणार तुमचे मी. आधी तर मी हे जे रिपब्लिकन फेडरेशन जे उभं झालेलं आहे त्याची एक संयोजन समिती बनवली आहे आम्ही, त्यांची नावं घोषित करतो आणि मला वाटते टाळ्यांच्या कडकड्यामुळे त्यात तुम्ही त्यांचे स्वागत करावेत. मुख्य संयोजक म्हणून माननीय मिलिंद पकाले सर जे आहेत त्यांचं नाव घोषित करत आहे. सहसंयोजकांची एक टीम आहे मोठी, आयुष्यमती छायाताई खोब्रागडे, माननीय नरेश वाहने, माननीय विशाल वानखेडे, माननीय किशोर चौधरीजी, आयुष्यमती ज्योतिताई आवळे, माननीय अशोक जांभूळकर, माननीय सुधीर मेश्राम, आयुष्यमती कल्पनाताई मेश्राम, भारती सारे, सुगंधाताई खांडेकर या सर्वांसाठी तुम्ही टाळ्या वाजवाव्यात. मार्गदर्शकांची मोठी लिस्ट आहे, पण मी फक्त प्रातिनिधिक याच्यावरती दोन चार नावं वाचून दाखवतो आहे. माननीय doctor S K Gajbe sir, doctor Surendra Borkar, माननीय अशोक बोंदाळे, माननीय नानाजी गायकवाड, माननीय राहुल सोनकर, माननीय भीमराव बोटे, आयुष्यमती रंजनाताई वासे आणि यामध्ये अजून नावं येणार आहेत. हे फ्लेक्झिबल आहे. आणि एक कोश प्रमुख म्हणून ठेवलं आहे, वर्गणी समिती जी आहे त्याचे प्रमुख आहे डॉक्टर सुरेंद्र बोरकर सर आणि माननीय रजनीश मेश्राम सर. आणि अजून आम्ही या अंतर्गत रिपब्लिकन फेडरेशन अंतर्गत रिपब्लिकन महिला फेडरेशन ही उभं करणार आहोत. आणि रिव्हीपे जे तुम्हाला माहीत होतं, रिपब्लिकन विद्यार्थी फेडरेशन जे होतं ते मोठं नावाजलेलं होतं आणि या सर्व याच्यात बोलायचं भरपूर होत आहे, पण आता बोलणार नाही, वेळ वेळेची कमतरता आहे. मी काही घटना सांगणार होतो, म्हणजे बाजूलाच आपल्या पाच मिनिटं आहे विशाल सर कुठे गेले? हां हा, पण घाबरू नका, एक तास घेणार नाही मी. हा, भरपूर वेळेपासून तुम्ही उपस्थित आहात. इथे किशोर खांडेकर सर आहेत, परुळेकर सर आहेत, निकेश भाऊ आहेत आमचे, सुधाभाऊ सोनकर, सुनील वाकोडे सर आहेत आणि सुमुदा सु म्हणजे अतिशय चांगलं गायक असणारे भानुकुमार सर आहेत, मिलिंद साव सर आहेत, निलेश पाटील सर आहेत जे दशरथ पाटलांचे वंशज आहेत, नरेश ताकसांडे सर आहेत, साख इंजिनियर साखरेजी आहेत, राजेश माटेजी आहेत, अस्मिताताई आवळे आहेत समता सैन्य दलाच्या महिला विंगच्या, ममता बोदले आहेत, वर्षाताई सहारे आहेत, रुपेश कांबळे आहेत, सुबोध जंगम आहेत आणि रा राज रक्षित आहेत, सुरेश घाटे निघून गेलेत आणि असे भरपूर मंडळी आहेत ज्यांची मी नावं आता घेत नाही. पण मला आठवतं आहे ज्यावेळेस या चळवळीमध्ये काम सुरू केलं आहे, बाजूलाच आपला वंदनाताई पण आहे तिथे, धनवटे रंगमंदिर होतं आहे, दीक्षाभूमीच्या आंबेडकर कॉलेजला शिकायला होतं आहे. दीक्षाभूमी म्हणजे आता क्रांतीभूमी समजा, धम्मा होतीच तशी कार्यकर्त्यांचा एक कारखानाच होता तो निर्मितीचा. त्या ठिकाणी एक आरक्षण परिषद किंवा काहीतरी असं होतं आहे, कवाडे सरांचं भाषण सुरू होतं आहे, आम्ही सर्व मुलं तिथे ऐकायला गेलो आहे आणि भाषण इतकं म्हणजे त्यांचं जे वक्तव्य असतं, डायलॉग डिलिव्हरी जे काही आहे, आणि प्रचंड ताकद त्यांच्या बोलण्यामध्ये की या देशातला उगवलेला रोजचा सूर्य जो आहे तो आमच्या रक्ताची लाली घेऊन उगवतोय आणि रोजचा डुबणारा सूर्य जो आहे आमच्या आई बहिणींच्या रक्ताचे लाली घेऊन डुबा म्हणजे मावळत असतो, अंगावर शहारे आणणार आहे. आणि असंच चळवळीमध्ये गेलोय आम्ही. मग या पथकाला सुरुवात कधी झाली? मला वाटते नामांतर आंदोलन एको चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला नामांतर झालं आहे. त्याच्याकरता रिपब्लिकन पक्षाचे एकमेव नेते जे होते स्मृतिशेष माननीय उपेंद्र शेंडे सर, ते उपोषणावर बसले. त्यांनी जीव आपला धोक्यात घालून उपोषणावर बसले आणि त्या त्याची सूत्र जी आहे ती सर्व मार्शल ॲडव्होकेट विमल सूर्य चिमणकर सर यांच्या हाती होती. आणि आम्ही तरुण तिथे होतो, मुंबईलाही होतोय आम्ही तिथे. आमचे सुधा भाऊ आहेत, आमचे निकेश भाऊ आहेत, ज्यांच्या ऑफिसमधून एक दोन तासामध्ये भरपूर कलेक्शन दिलं होतं आणि तिथे पोहोचवण्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे शहाण्णव पंच्याण्णवमध्ये नागपूरमध्ये पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होते आणि त्यामध्ये गडकरी उभे असतात. लोकमतला बातम्या येतात, दोन बातम्या दोन बाजूला असतात आणि दोन्ही जे रिपब्लिकनचे जे नेते आहेत त्यांचा पाठिंबा असतो. एक माननीय उपेंद्र शेंडे साहेबांच्या पक्षाचा असतो, दुसऱ्याकडे कवाडे सरांच्या पक्षाचा असतो.
मी पहिला फोन जो आहे तो उपेंद्र शेंडे साहेबांना लावला आहे. आम्ही त्यांना उपेंद्र भाऊ म्हणायचो, खूप प्रेम केलं त्यांच्यावर, त्यांनीही समाजाला भरपूर दिलं आहे. या नेत्यांनी त्यांचा काळ जो आहे प्रचंड दिलेला आहे या समाजाला. नंतरचा काळ जो आहे तो आपण बघत आहोत किती वायातपणे ते वाहवत गेले तो आपण, पण त्यांनी जे दिलेलं आहे समाजाला, चळवळीला जे दिलेलं आहे त्याकरता आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. पण मी पहिला फोन उपेंद्र भाऊंना लावला आहे आणि पहिला शब्द निघाला माझ्या तोंडून, तरुण होतोय, आक्रोश होत आहे, साल म्हटलं तुमच्यासाठी म्हणजे आंदोलनासाठी गौतम वाघमारेनं मरून जावं जळून, सुहासिनी बनसोड फासावर चढावं, असे हजारो कार्यकर्त्यांनी मर्म चळवळीसाठी करावं आणि तुम्ही या चळवळीला विकावं. शेंडे साहेबांना काहीच बोलले नाही ते, कारण जे काही येतं ते मी एकटा नाही आहे या चळवळीमध्ये, विशाल जसा बोललाय असे हजारो तरुण या चळवळीमध्ये काम करतात, म्हणून तरुण म्हणून चळवळ जिवंत आहे. मी दुसरा फोन लावला, मी ज्यांचा खूप आदर करतोय, आदरणीय इमो सर जे आहे, इमो नायदवाडे सर, त्यांची गाजलेली कविता आहे, जे ऐसे लायकीचे लायकीने वागले, भाड त्यांना भेटली काम त्यांचे भागले. मी इमो सरांना फोन लावला, ते आताही आदरणीय आहेत माझ्याकरता, मी त्यांचा अनादर करणार नाही, कारण त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते होते कवाडे सरांसोबत आणि त्यांचे नाव छापून आले होते, खांडेकर सर त्यांचे नाव आले होते. सर म्हटलं तुमची ही कविता जी आहे अतिशय सुंदर आहे, त्याचं एक मोठं फ्लेक्स बनवू आपण, बॅनर बनवू आणि श्याम टॉकी श्याम हॉटेलच्या बाजूला अगदी लावूया आपण, जेणेकरून आदरणीय कवाडे सरांना ते रोज दिसावं ती कविता. अरे सुनील कसा बोलतोय, घरी ये चहा घेऊ वगैरे वगैरे, म्हणजे आताही जाणं येणार. हे जे पतन जे सुरू झालंय आणि सातत्यानं ते पतन हळूहळू हळूहळू म्हणजे इतक्या अंगवळणी पडलं आपल्या की बापरे, म्हणजे कोण आपला आहे ना कोण दुसरा आहे काय समजायलाच माहीत नाही आहे. म्हणजे आज परुळेकर सर आमच्यासोबत आहेत असं वाटतंय, पण कालांतराने पाच दहा वर्ष गेले की असं कळतंय की अरे त्यांच्या पाठीमागं कुणीतरी आहे. आपल्याला चेहरे वाचता येत नाहीत, हा आपला दोष असू शकतोय, पण अशी खूप मंडळी असा सुळसुळाट जो आहे तो प्रचंड आपल्या ह्याच्यात झालेला आहे. आणि या अशा या कालखंडामध्ये हा आक्रोश याच्याकरताही आहे की आम्ही हाफ पॅन्टवर असताना आम्ही दंडे खाल्लेले आहेत पोलिसांचे, लाठ्या खाल्लेल्या आहेत, जेल भरो केलेले आहेत, म्हणजे तुपले तुमच्यापैकी खूप लोकांनी ते केलेलं आहे, मी एकटाच आहे असं नाही आहे. पण जेव्हा देशभर फिरत असतोय समता सैनिक दलाच्या कामाकरता, मगाशी ताईंनी जे म्हटलं की नाही, चेन्नईला एक वर्ष होतो मी, दोन हजार पाच असेल चार काहीतरी असेल, एक रिटायर्ड I R S होते, ते म्हणाले I want to touch your feet म्हणाले. म्हटलं वाय? ते म्हणाले की तुम्ही दीक्षाभूमीहून आले.
माझी काही अवकात नाही आहे. आणि देशभर फिरत असताना अजून म्हटलं जाते की नागपूर महाराष्ट्र जो है वो दिशा दे, दे, दिखा सकता है, क्योंकि नागपूर में वो मेटल है, नागपूर में वो ताकद है. आणि आपल्या अंदाज आपला आपला अंदाज आपल्यालाच माहीत आहे. लाज वाटतं, लाज. मग मोठ्या ह्याच्यानं कॉलर टाईट म्हणावं, नाही नाही अभी भी बहुत अच्छे लोग है, आताही चळवळ जिवंत आहे वगैरे वगैरे, काहीतरी आपल्याला थापा माराव्या लागतात. पण असं आहे का? असं मुळातच नाही आहे. आज नागपूर जे आहे अख्खं बाहेरलेलं आहे, खूप बदललेलं आहे. गल्लोगल्ली विकल्या गेलेली लोक आहेत. म्हणजे आधी आमच्या वस्तींच्या वस्ती, भीमनगर जी होती वस्ती, ॲटो वगैरे जे यायचे काँग्रेसचे ते तिथूनच परत जायचे, आत नाही यायचे. आता प्रत्येक गल्लीमध्ये लोक गळ्यामध्ये पाट्या लटकवून आहेत की मला विकत घ्या म्हणून. खूप कमी किंमत ठेवलेली आहे लोकांनी यापासून. अरे आपल्या बापाची जयंती असते तर त्या बापाची जयंती आपण दुसऱ्यांच्या पैशावर करतो, काँग्रेसच्या, बीजेपीच्या, याच्या त्याच्या. लाज वाटत नाही आपल्याला? आणि हे पतन जे आहे इतकं घरापर्यंत आलेलं आहे आपल्या. आणि त्यातच खूप सारं आपण प्रयोग केलेले आहेत. रिपब्लिकन पक्ष वाईट आहे, रिपब्लिकन पक्षाची किंवा आंबेडकरी फिलॉसॉफी जी आहे ती प्रचंड मोठी आहे. आणि या फिलॉसॉफीला गाळण्यासाठी आपणच प्रचंड संख्येने पुढे येत आहोत. मग आपण बहुजनवाद आणतोय, मग आपण वंचितवाद आणतोय, काय काय नाही आणत आपण. आपल्याला नारे जे असतात, बाबा का हाती आया है, नई रोशनी लाया है, आणि नंतर हाती नाही गणेश आहे, ब्रह्म विष्णू महेश आहे, इथपर्यंत येऊन जातोय आपण. म्हणजे कवाडे सरांचा तो डायलॉग आणि कवाडे सरांचा ते दिवटं पोरगं जे आहे की गोळवलकरांच्या फोटोला अभिवादन करतात. म्हणजे आठवले सारखा नालायक याला आता काहीच आंबेडकरी चळवळ आठवत नाही, तो आर्थिक आरक्षणाचं समर्थन करतोय. आमचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आरक्षणाचं वर्गीकरणाचं हे करतात, पंढरपूरच्या मुक्तीसाठी आंदोलन करतात. अरे हा काय आंबेडकरवाद आहे का? मला वाटतं हा आंबेडकरवाद नाही आहे. ॲज अन समता सैनिक दलाचा सैनिक म्हणून, आंबेडकरी चळवळी एक छोटा कार्यकर्ता म्हणून जेव्हा हे बघतोय तेव्हा मन तुटते. मी एकटा नाही आहे, तुम्ही सर्वच आहात त्यातले. म्हणजे इथला जो सर्व वर्ग जो बसलाय पन्नासच्या वरती आहे. आम्हाला आमचं वय कळलंच नाही कधी पन्नास क्रॉस केले. आणि सातत्याने काम करणारी काही मंडळी आहेत. आणि असे हे तुटण्याचे थांबावं. दोन हजार चौदा आला आपल्याकडे. दोन हजार चौदा पासूनची परिस्थिती आपल्याला सर्वांना माहीत आहे, प्रचंड भयान स्थिती आहे. बौद्धांचीच म्हणून नाही, एक देश म्हणूनही आपण बघितलं की नाही, भयान स्थिती आहे. आणि अशा याच्यामध्ये आपण करणार काय आहोत? काय आपण स्वाभिमानी आहोत?
आपला स्वाभिमान सातत्यानं तोडवला जातो की नाही जात? म्हणजे नामांतर आंदोलन आंदोलनाला चौदा पंधरा सोळा वर्ष लागतात, महाबोधी महाविहाराला एकशे तीस वर्ष लागतात. म्हणजे या देशातला गव्हर्नर जो आहे बिहार सरकारचा, बिहार राज्याचा, तो तिथेच जाऊन पूजा करतोय ब्राह्मणांसोबत, तेही बुद्ध जयंतीच्या दिवशी. म्हणजे भयानक. म्हणजे आपण नो वेअर आहोत, आपली काहीच अवकात नाही. याचा अर्थ आहे की आपली काही अवकात नाही आहे. मग जी अवकात होती तिला डुबवलं कुणी, बर्बाद कुणी केलंय? मग या सोगळ नेत्यांनीच केलं ना, ज्याच्यामध्ये रिपब्लिकन नेतेही असतील, बी एस पीचे असतील, वंचितचे असतील, जे जे कुणी असतील. आणि आज जे काही आहेत वर्तमानामध्ये आपण जेव्हा बघतोय ते चेहरे तर सर्व काळेच आहेत. त्या चेहऱ्यांना घेऊन तुम्ही राजकारण करूच शकत नाही. आम्ही खूप लोकांना भेटलो, खूप डॉक्टर्स, इंजिनियर, सर्व सर्व कार्यकर्त्यांना सोबत इथे खूप लोक बसून आहेत. सर्वांचं म्हणणं आहे की बदललं पाहिजे. आमची हिंमत नाही होत होती, कारण समता सैनिक दल डायरेक्टली कधीच राजकारणात नाही आलाय. पण आमच्या बापाचा, आमच्या मसिहाचा पक्ष आहे तो रिपब्लिकन पक्ष. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जे आहे ते आमच्या बाबासाहेबांची, आमच्या बापाची फिलॉसॉफिकल थॉट्स आहेत, त्यांचे पॉलिटिकल थॉट्स आहेत. त्या फिलॉसॉफिकलला मरू द्यायचं का? आम्हाला फिलॉसॉफी जास्त महत्वाची आहे, तत्वज्ञान महत्वाचं आहे, व्यक्ती महत्वाचा नाही आहे. त्याचं नाव काही असो मग व्यक्तीचा, तो व्यक्ती जर आंबेडकर, खरा आंबेडकरवादी असेल तर बिलकुल आम्ही त्यांच्यासोबत असू. पण असे व्यक्ती काय कामाचे ज्यांच्यात आंबेडकरवादच उरला नसेल, अशांना घेऊन तुम्ही तुमचं काहीच भलं करू नाही शकत, समाजाचे भलं नाही करू शकत. आणि म्हणून तो विचार आलाय. म्हणजे खूप प्रयत्न केले. आमचे चिमणकर सर असताना आम्ही सत्तावीस ऑगस्ट, तेवीस ऑगस्ट दोन हजार एकोणवीसला आम्ही डॉक्टर आंबेडकर भवनला बसलो होतो. ठरलेली मीटिंग होती आदरणीय बाळासाहेबांसोबत. ते जे काय बोलले ते मी आता इथं सांगणार नाही. प्रचंड होते. नागपूरला आले चिमणकर सर बोलले की आता सर्वच संपलंय, आता आपल्याला नव्याने रिपब्लिकन पक्षासाठी काम करावं लागेल. लॉकडाऊन आलंय, चिमणकर सर गेले, खूप गेले चळवळीतले लोक आपल्या. आणि मग लॉकडाऊन संपल्यावर आम्ही पूर्ण देश पालथा घातला. आमचे प्रकाश दार्शनिक सर, राष्ट्रीय बौद्धिक प्रमुख आणि मी, आम्ही केरळपासून दिल्लीपर्यंत फिरलो, गुजरातपर्यंत गेलो, काही चांगल्या लोकांसोबत भेटलोय जे आंबेडकरी चळवळीसाठी काम करतात, राबराब राबतात. आणि त्यांना हा विचार सांगितला की रिपब्लिकन पक्षाला पुन्हा उभं करावं लागणार आहे. आणि अशातच पकाले सरांचं सातत्याने येणं होतं आमच्याकडे. दोन हजार सतरापासून संपर्क तर खूप वर्षांपासूनचा होता आहे की काहीतरी करायला पाहिजे. पण बाळासाहेबांच्याही प्रेमात आम्ही होतोय की बाबासाहेबांचे नातू आहेत, प्रत्येकाने त्यांनी आदर करावाच त्यांचा, भेटले तर पायाही पडावं त्यांचं. पण जेव्हा राजकारण किंवा आपल्या तत्वांचा प्रश्न येईल तेव्हा आपण तत्वांसोबत असावं, व्यक्तीसोबत असू नये.
आणि मग विचार केलाय की ते म्हणाले की आता इलेक्शन येत आहे, हा चान्स पुन्हा येणार नाही, खूप वर्ष जातील, तर आपण त्याच्यासाठी हा चान्स घेऊया. लोकांना भेटलोय आणि त्या याच्यातून तुम्हाला रिपब्लिकन फेडरेशन दिसतंय. चार्ल्स डिकिन्स असं म्हणतात, it is the worst time and it is the best time. जिथं सर्व उद्ध्वस्त झालेलं आहे, संपलेलं आहे, त्याच्यातूनच आपल्याला नवी गरुड झेप घेता येईल. आणि त्या झेपेकरता तुम्ही सर्व आहात, त्या पंखातल्या पंखाला बळ देणार आहे. आणि तुमच्यासारखी अजूनही बाहेर आहेत, वस्त्यांमध्ये आहेत, घरात असतील, त्या सर्वांना सोबत घेऊन आपल्याला काय करता येईल. मार्टिन लुथर किंगनी जे म्हटलं होतं, म्हणजे तुम्हाला सर्वांनाच ते भाषण माहीत आहे, I have a dream, की मी असं स्वप्न बघतोय की काळा काळ्यांचा मुलगा आणि गोऱ्यांचा मुलगा एका टेबलवर बसून जेवण करतील, काळ्यांचा मुलगा गोऱ्यांचा मुलगा बसमधून प्रवास करतील, काळ्यांचा आणि गोऱ्यांचा पोरगा एका शाळे शाळेमध्ये एकाच टेबलवर बसतील. मी असं स्वप्न बघत आहे. म्हणून आम्ही असं स्वप्न बघत आहोत की या नाही देशपांडेसारख्या हॉलमध्ये तरुणच असावेत फक्त हजार दोन हजार, त्या आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ता असावेत, प्रामाणिक कार्यकर्ता असावेत. असं स्वप्न बघायला काही वाईट आहे का? ते स्वप्न का बघू नये आपण? आपण जर ते स्वप्न नाही बघितलं तर मला वाटतं सर्व जे उद्ध्वस्तपण आहे ते आपल्या आहेच, आता आहेच, ते थांबणार नाही. मला वाटतं ही जी पिढी आपण जे सर्व बसलेलो आहोत ही शेवटची पिढी समजतो मी आंबेडकरी चळवळीला समजून घेणारी. त्याच्यामध्ये प्रशिक आनंद आहेत, प्रवीण कांबळे असतील किंवा जे कोणी अजून तरुण मंडळी असेल, पण किती तरुण आहेत, एक दोन दोन चार, आणि हे सर्व ही शेवटची पिढी आहे. आपण या पिढीने जर आपण काही तरुणांना पुढं आणलंय, मोठं केलंय, नेते बनवलं, नेतृत्व दिलं आणि ते प्रामाणिक असावेत बाबासाहेबांच्या विचारांसोबत, अशांना घेऊन आपण काय करू शकतोय का? तर आम्हाला असं वाटतं की यस, आम्ही करू शकतो. आणि त्याच्याकरता प्रामाणिकपणे सर्व आम्ही कामी लागलेलो आहोत. नाव ठरवायलाच तीन महिने लागलेत आम्हाला, काय नाव ठेवायचं. आणि माहीत होतं की विकल्या जाणार, हे होणार. विशाल सर त्या व्हॉट्सअपवर जे फटाके फोडतात ना त्याच्यावर जाऊ नका. व्हॉट्सअपवर फटाके फोडणारे काही कामाचे नाही आहे. जे आहेत ते इथे बसलेले जे ग्राउंडवर काम करतात ती जास्त महत्त्वाची माणसं आहेत आणि ते या चळवळीला पुढे घेऊन जाणार आहेत हे नक्की आहे. आणि ह्या याकरता आपण सातत्याने जे आहे काम करूया. बाबासाहेबांचा जो मॅनिफेस्टो होता इंडि इंडिपेंडंट लेबर पार्टी करता एकोणीसशे छत्तीसचा, एस सी एफचं होतं एकोणीसशे बेचाळीस, आर पी I एकोणीसशे सत्तावन्न, तो मॅनिफेस्टो आणि स्टेट स्टेट अँड मायनॉरिटी जी आहे त्याला विसरून गेलोय आपण. खूप काम करायचं आहे, खूप काम बाकी आहे. आणि अशा वेळेस मॅझिनीने जे म्हटलं, बाबासाहेबांनी रानडे गांधी जिनामध्ये जे म्हणतात बाबासाहेब, You may kill men but you cannot kill great ideas असं मॅजिनी म्हणतात. बाबासाहेब नाकारतात. बाबासाहेब म्हणतात तसं नाही होत. त्या महापुरुषाचे विचार संपले की तो माणूसही संपतो. माणूस संपला, माणसा माणसांनी उभं केलेल्या ज्या संस्था असतात, विचार असतात, इन्स्टिट्यूट असतात, त्याला काही चांगले फॉलोअर्स मिळाले मिळाले तर हजारो वर्षापर्यंत तो विचार जिवंत राहतो म्हणतात, असं बाबासाहेब म्हणतात. आणि आपण बाबासाहेबांचे फॉलोअर आहोत, तथागतांचे फॉलोअर आहोत. अडीच हजार वर्षापासून तथागत जिवंत आहेत. बाबासाहेबांचा विचार राहील की नाही राहील, मग आपली ड्युटी आहे. हा विचार हजारो वर्षापर्यंत आपल्याला जिवंत ठेवायचा असेल तर आपल्याला बाबासाहेबांनी ज्या संस्था उभ्या केल्या, जे इन्स्टिट्यूट दिले, ज्या पार्टी दिले, पक्ष दिले, ते भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, याला जर जिवंत ठेवलं तर बाबासाहेबांचा विचारही हजारो वर्षापर्यंत जिवंत राहील असा आमचा विश्वास आहे. आणि त्या विश्वासातून आम्ही हे सर्व उभं केलेलं आहे. या याला आपण हात द्यावा, लोकांना बोलावं, प्रोपोगेट करावं, सांगावं, तुमच्यापुरतं नका ठेवू तुम्ही ते. कारण आम्ही जेव्हा हे डिक्लेअर केलं, जेव्हा सुरू झाल्या मिटिंगा, तर काही आघाड्या ऑलरेडी, आताही एक मिटिंग सुरू आहे रवी भवनला, काल परवा एक आघाडी डिक्लेअर झाली, अजून एक येणार आहे, चार पाच आघाड्या तशाच आल्या. समाजाला विनंती आहे की समाज आता तो चुजी बनणार आहे की नाही, समाज निवडणार आहे की नाही, की समाज कुणाही सोबत जाणार आहे. हे कुणाही सोबत जायचं ठरवलं असेल समाजाने तर आम्ही थांबून जातोय, आम्ही थांबतोय. आणि तुम्ही त्या जे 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 लोक आहेत त्यांच्यासोबत जा, तुम्हाला जे वाटत ते अतिशय चांगले आहेत त्यांच्यासोबत जावं तुम्ही लोक, समाजाने त्यांच्यासोबत खुशाल जावं. आम्हाला हे वाटलंय की ही जी चेहरे आहेत आता आता जे घेऊन जाणार आहेत ते कामाचेच नाही आहेत, एक ते दहा पर्यंत कामाचे नाही आहेत, सर्व विकाऊ आहेत. अशा काळामध्ये आम्ही हे सर्व लोक जे दिसत प्रातिनिधिक आहोत, पाठीमागे खूप सारे लोक आहेत, त्या सर्वांचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. हे जे सर्व उमेदवार असतील समाजाचे उमेदवार असतील, या आपलं नागपूर शहरामध्ये चौथ्या जगातले चौथ्या क्रमांकाच्या झोपडपट्ट्या आहेत आपल्या याच्यामध्ये. थर्टी फोर पर्सेंट लोक जे ते झोपडपट्ट्यांमध्ये राहतात आणि त्यांच्याकडे राहण्याचं साधन नाही आहे, पाणी नाही आहे, खूप सारं अवस्था आहे. आणि तीन हजार करोड काहीतरी जे आहेत व्यापाऱ्यांचे माफ करत आहे सरकार, त्यांच्याकडून घ्यायला पाहिजे तो कर रूपामध्ये, माफ करण्याचा प्रश्न नाही आहे, ते घेऊन झोपडपट्ट्यांचा सुधार करण्यात येऊ शकतो आपल्याला. हे सर्व करायचं आहे आणि हे करण्यासाठी राजकीय ताकद लागत असते. आणि फक्त महानगरपालिका आमच्या डोक्यात नाहीच आहे, पण या महानगरपालिकेतून जे लोक तरुण येतील, हा जो विचार जो आहे स्वाभिमानाचा, हा जो विचार आहे तो आपल्याला उद्याच्या स्वातंत्र्याचा, हे सर्व विचार घेऊन जाणारी एक पिढी आपण निर्माण करू शकलो या निमित्ताने, तर मला वाटते आपण खूप काही केलं मिळवलं असं होणार आहे. मी तेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.